नमस्कार, एस बी एन मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. मारहाणीच्या निषेधार्थ राज्यभरातील डॉक्टरांची सामूहिक रजा, रुग्णांचे प्रचंड हाल, वैद्यकीय अधिष्ठाता यांच्या कारवाईच्या धास्तीनं मिरजेत डॉक्टरांचं आंदोलन मागे. सांगली जिल्हा परिषदेतील सत्ता संघर्ष टोकाला, भाजपचीच येणार सत्ता, पस्तीस सदस्य असल्याचा दावा. संग्रामसिंग देशमुख होणार भाजपचे पहिले जिल्हा परिषद अध्यक्ष. उल्हासनगरमध्ये फेरीवाल्यानं वडापाव दुकान मालकाला जिवंत जाळून मारण्याचा केला प्रयत्न. फेरीवाल्यानं गाडी लावल्याच्या वादातून कृत्य, दुकान मालकाची मृत्यूशी झुंज. मिरज प्रभाग क्रमांक आठ मधील नगरसेविका पुत्राच्या उचापतींमुळे नागरिक व स्थानिक आमदारांनी नगरसेविका पुत्राला डावलून विकास कामांचा केला शुभारंभ. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा मुलगा अमित ठाकरे यांनी न्यूझीलंडमध्ये अनुभवला बंजी जंपिंगचा थ्रिल.